नमस्कार, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे जयश्री वऱ्हाडे उद्योग समूहाच्या मालकीन सौ जयश्री वऱ्हाडे यांच्याकडे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे एक त्या चांगल्या प्रकारे गृहउद्योग चालवत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्या डाळ मिल, शेंगा फोडणे मशीन, तसेच पापड मशीन, ऑइल मिल, त्या चार पाच प्रकारचे उद्योग ते एकाच ठिकाणी करत आहेत आणि त्या उद्योगाविषयी आपण त्यांच्याकडून स्वतः जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आपण जे हा गृहउद्योग चालू केलेला आहे, तुम्हाला कशी आयडिया आली की बा आपण या गृहउद्योगात यावं किंवा डाळ मिल करावी, पापड उद्योग करावा, असं काही?
आधी तर काही कल्पना नव्हती बरं का, पण लॉकडाऊनमध्ये करोना आला का त्यावेळेस मिस्टरांचा आणि माझा पण जॉब गेला.
अच्छा. हा हा
मग करणार काय घरी बसून, नाही का. तर मग एक आयडिया आली की लहान छोटे छोटे मुलं होते, तर मग अ, त्यांना कसं हे करणार ना, मग अ, त्यांना सांभाळून मी मिस्टरांना बोलले की मला घर आणि मी तिथेच उद्योग चालू करेल असं, म्हणजे मला एक बिझनेस टाकून द्या.
हा हा
आणि मग आम्ही असंच काय करावं काय करावं, मग आम्ही डाळ मिलकडे वळालो लॉकडाऊनमध्ये. मग आम्ही अ, अशीच गुगल ह्याच्यावरती सर्च केलं, युट्यूबवरती. मग युट्यूबवरती तापकीर सरांचा व्हिडिओ दिसला.
अच्छा.
मग मी म्हटलं आपल्याला सर्व्हिसला जवळ होईल नगरला. मग आम्ही नगरला तुम्हाला व्हिजिट द्यायला आलो दोन हजार एकवीस मध्ये.
एकवीस मध्ये म्हणजे आपण पूर्वी जॉब करत होतात,
हो. हो, जॉब करत होतो दोघे पण.
दोघं पण जॉब करत होतात आणि कोरोनामध्ये तुमचा जॉब गेला म्हणून तुम्ही या व्यवसायाकडे.
जॉब करत होतो. जॉब गेला, हो. व्यवसायाकडे वळालो होतो.
अच्छा अच्छा,
म्हणजे कसलीच कल्पना नव्हती आम अगोदर, म्हणजे डाळ कशी करायची वगैरे.
काय
पण त्यांच्याकडे आम्ही व्हिजिट दिली, मग त्यांनी आम्हाला योग्य प्रकारे व्यवस्थित माहिती सांगितली.
माहिती माहिती सांग.
हो.
मग तुम्ही तीन एच पी डाळ मिल खरेदी केल्यानंतर तुम्हाला ते चालवण्यात किंवा तिच्या सर्व्हिसमध्ये किंवा चालवताना काही अडचणी आल्या, कंपनीने तुम्हाला काही सपोर्ट केला काय?
हो, केला ना, त्यांनी भरपूर केला. कारण आम्ही काहीच आयडिया नव्हती आम्हाला ना. तर मग त्यांनी, आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी मशीन आम्ही खरेदी केली त्यांच्याकडून. तर त्यांनी त्यांच्यासोबत आम्हाला अ, माणसं पाठवली होती, म्हणजे नाही का कशी करायची वगैरे.
अच्छा,
त्यांनी सगळ्या प्रकारच्या डाळी कशा करायच्या ते आम्हाला व्यवस्थितपणे सांगितल्या, नाही का.
तुम्हाला कंपनीने सर्व ट्रेनिंग दिली, त्यांना म्हणजे कुठल्या डाळ कशा बनवायच्या, काय द्यायच्या ते सगळे सांग सांगितलं.
हो, सर्व ट्रेनिंग दिली. हो, ते सगळं व्यवस्थित सांगितलं आम्हाला.
मग तुम्ही ते पहिल्या तीन एच पी डाळ मिलचा तुमचा जो व्यवसाय आहे तो वाढल्यानंतर मग तीन पाच एच पी डाळ मिल खरेदी.
म्हणजे हा, आमचं अगोदर छोटं घरीच होतं, पण ते इतका रिस्पॉन्स आला ना तीन एच पी वरती, आम्हाला हेच व्हायना. मग आम्ही स्वतःची जागा घेतली. मग त्याच्यानंतर मग आम्ही परत पाच एच पीची डाळ मिल खरेदी केली.
अच्छा अच्छा, पाच एच पी डाळ मिल खरेदी केल्यानंतर आता तुम्हाला त्या दोन मशीनवरती पूर्ण बारा महिने काम असतं.
काम हो, कंटिन्यू, एकही दिवस आमचं काम बंद नसतं. आणि ह्याच्यावर रिस्पॉन्स आला. मग त्याच्यानंतर आम्ही ना अ, पाठीमागे पापड आणि दा ऑइल मिल पण खरेदी केली.
अच्छा
म्हणजे ह्याच्यावरती ए, शांत बसणं हे करता नाही का, एक उद्योजकाला असं वाटतं की ह्याच्यात हे नाही ते नाही, नवीन नवीन काहीतरी कराय शोधला पाहिजे.
अच्छा अच्छा, हा, म्हणजे नवीन नवीन काहीतरी उद्योग शोधला पाहिजेत आणि तो केला पाहिजे.
हा, आणि ह्याच्याबरोबर मी मग बाकीच्या महिलांना पण उद्योग देऊ शकतो ना आपण, असं आहे.
अच्छा,
मग त्यासाठी मी ना पाठीमागे पापड आणि ऑइल मिल खरेदी केली परत.
अच्छा. आणि तुमच्याकडे आता साधारण म्हणजे तुम्ही इथं पाहिलं तर दोन ते तीन लोकांना रोजगार पण उपलब्ध करून दे.
हो, सध्या आता कामावरती दोन तीन आहेत, पण अजून दोन आहेत माझ्याकडे. म्हणजे असे टोटल पाच लोकांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे पाच लोकां लोकांना रोज उपलब्ध कर, म्हणजे तुमचा रोजगार गेलेला असताना तुम्ही एक उद्योजका बनून पाच लोकांना रोजगार उपलब्ध करून दे दिलेले.
ना रोजगार उपलब्ध करून देतोय. हा,
अच्छा, आता तुम्ही साधारण या दोन मशीनवरती दिवसभरामध्ये किती डाळ बनवतात एक अंदाजे?
तरी पन्नास ते साठ क्विंटल बनवतो आम्ही.
अच्छा, महिन्याला.
हो. नाही, दिवसाला. कधी कधी होतं, कधी कधी नाही होत, म्हणजे नाही का असं कामगारावरती असतं ना जर.
अच्छा अच्छा, हा, म्हणजे कामगार असेल तरच तुम्ही साधारणतः पाच ते सहा क्विंटल डाळ एका दिवसामध्ये तयार तयार करतात.
हम्म. हो. काढू शक.
त्याच्यासाठी तुम्ही साधारण जे डाळ बनवता त्याच्यासाठी किती पैसे घेता एका किलोला?
प्रति किलो दहा रुपये किलो.
प्रति किलो दहा रुपये. म्हणजे पाच ते सहा क्विंटल म्हटलं तुम्ही पाच ते सहा हजार रुपयाचा एक व्यवसाय तुम्ही डाळ मिलमध्ये रोजचा करता.
हो. करता हो.
आणि त्याचबरोबर तुम्ही शेंगा फोडायची पण मशीन घेतलेली आहे.
हो, शेंगा फोडायची पण मशीन घेतली. म्हटलं आता पहिल्यांदा आम्ही तीन एच पी ची घेतली होती ना, त्याला जोड म्हणून आम्ही मग शेंगाचं पण केलं होतं.
अच्छा, हा हा,
मग शेंगा मग शेंगाचं घेतल्याच्या नंतर मग त्याला जोडधंदा म्हणून आम्ही ऑइल मिल पण घेतलं, कारण इथं शेंगा फोडून इथंच ऑइल काढून द्यायचं.
अच्छा, इथं तेल काढून तुम्ही लोकांना उपलब्ध करून.
हो.
शेंगा फोडण्याच्या मशीनमध्ये तुम्हाला काही अडचणी आल्या किंवा शेंगा फोडण्याचा जो तुमच्या परिसरामध्ये शेंगाचं उत्पादन पण चांगलं आहे त्याच्यामुळे त्याला पण रिस्पॉन्स, म्हणजे साधारण दिवसात किती शेंगा फोडता बरं तुम्ही?
हो, चांगले. अ, तीन ते चार अ, म्हणजे पोते ना.
क्विंटल.
हा.
अच्छा, तीन ते चार क्विंटल शेंगा ते दिवसात फोडून देत आहेत. आणि त्याचा रे म्हणजे रेट कसा घेता तुम्ही शेंग?
आम्ही असा तेलाचा डब्बा आहे ना, तो पंधरा रुपये डब्बा घेतो.
अच्छा अच्छा, म्हणजे एक महिला उद्योजिका असून पण तुम्ही एक चार ते पाच प्रकारच्या मशीन पूर्ण दिवसभर चालवता आणि पाच लोकांना रोजगार पण उपलब्ध करून देतात.
हं. चालवतो रोजगार. हो.
तर तुम्ही समजा ह्या मशीन घेताना साई मशिनरीकडून घेतलेल्या आहेत, तर साई मशिनरी विषयी तुमच्या काय मत आहे की नवीन उद्योजकांनी मशिनरी घेताना साई मशिनरीकडून घ्याव्यात नाही घ्याव्यात याबद्दल थोडंसं सांगा.
हो. नाही घ्यावत ना, कारण अ, त्यांना कॉल केला की ते लगेच सांगतात की म्हणजे एखाद्या मशीनला प्रॉब्लेम आला तर मग ते कॉल, आम्ही कॉल करते त्यांना, मग ते ज्या दिवशी माणूस अवेलेबल असेल ए, ते पाठवून देतात लगेच, नाही का. म्हणजे असं नाही की ते हे करत नाही, खरंच त्यांच्याकडून लेडीजला चालवता येते अशी, म्हणजे त्यांनी बनवली त्यांच्या ह्याच्यात स्वतः ते हे करतात ना, त्यामुळे ते कसं लेडीजला एका चालवता येते व्यवस्थित मशीन असं आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बुवा हे एक डाळ मिल ही एक कोणीही महिला चालू शकते आणि तिला कुठलीही अडचण येत नाही, आणि अडचण आली तर कंपनीला थोडंफार काही विचारलं तर ते व्यवस्थित मशीन
आणि चालू शकतात, म्हणजे येत नाही. ते लगेच सांगतात किंवा ते फोनवरती मला लगेच कॉ- नाही जर तिकडनं हे झालं पॉसिबल तर मग ते फोनवरती सांगतात लगेच हे कर केलं जातं.
हा माणूस येऊन अवेलेबल करून दिला जातो.
हा. हम्म.
चालेल, तर त्या जयश्री ताईंनी एक चांगल्या प्रकारे त्यांचा स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि त्या यशस्वी चालवत आहेत. तसेच त्यांना भविष्यातील नवीन उद्योजकासाठी आपल्यातर्फे साई मशिनरीतर्फे आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि कोणालाही कुठल्याही प्रकारची डाळ मिल, शेंगा फोडणी, पापड मशीन असेल, ऑइल मिल असेल, मिरची कांडप असेल किंवा कुठल्याही प्रकारची मशीन लागत असेल तर साई मशिनरी डी एक्कावन्न अहिल्यानगर येथे संपर्क करावा.
हा.